तसंच अभिमन्यू भाऊंचं, अभिमन्यू भाऊ भेटले, पण आपलं जे काल डेलिगेशन गेलं होतं ते मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांना भेटलं नाही. तर साहेबांचं मत आहे की मी सात दिवसात बैठक लावतो, त्याच्यात तुमचं जे कुठलं डेलिगेशन असेल या तिन्ही विषयाच्या बाबतीत आपण मुख्यमंत्र्यांपर्यंत जाऊ, तिथं चर्चा करू. जोपर्यंत निर्णय घेतला जात नाही तोपर्यंत तिथून आपण उठणार नाही. फक्त कंबाईनच्या बाबतीत मी जेव्हा अधिकाऱ्यांशी बोललो तेव्हा अधिकाऱ्यांनी मला सांगितलं की सरकारकडनं हजार जागेची मागणी आलेली आहे, अजून जास्तीत जास्त पाचशे मागण्याची जागा आहे मागणी, म्हणजे पंधराशे मागणी कदाचित त्यांच्याकडनं केली जाईल. म्हणजे पंधरा हजारचा जो आकडा आपण करतोय ज्यासाठी आपल्याला लढायचंय त्यात एक शून्य कमी करा असं अप्रत्यक्षपणे अधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे. ऐकून घ्या. तर आता हे सुद्धा कन्फ्युजन आहे खरंच किती. आता त्यांनी घेतला नाही कारण त्यांना असं वाटत होतं की हे आंदोलन आम्ही उभं केलंय. आम्ही पीएला सांगितलं बाबा आम्ही हे उभं केलं नाही, हे विद्यार्थ्यांनी केलंय, मला फक्त विद्यार्थ्यांच्या म्हणण्या तुमच्यापर्यंत पोहोचवायच्या. आम्हाला बोलता नाही आलं, पण आम्ही अधिकाऱ्यांशी बोललो, आम्ही आमच्या नेते पवार साहेबांशी बोललो. साहेबांनी सांगितलं की जे काय माझी मदत लागेल मी करायला तयार आहे, फक्त तू मला सांग. मग ह्या दोन मागण्या मागण्या मान्य करण्यासाठी अभिमन्यू राऊत जे सत्तेत आहेत आज, ते काल कोणाला भेटले फोटो आपण सर्वांनी बघितलाय. मुख्यमंत्र्यांना भेटले, उपमुख्यमंत्र्यांना भेटले, त्यांनी फोटो ट्विट केला, केला का नाही केला? आता फोटो ट्विट केला म्हणजे ते काल भेटले असं आपण समजायचं, बरोबर का नाही? आता काल म्हणजे आजच त्यांची काय ट्विट आली आहे की मुख्यमंत्र्यांना मी भेटलो, उपमुख्यमंत्र्यांना भेटलो, आयोगाच्या प्रमुखांशी बोलणं झालं.
भेटलं नाही.
हे बोलले का नाही? ते बोलले ट्विट मध्ये. त्याचा अर्थ त्या बैठकीमध्ये ही चर्चा झाली. त्याच्यात त्यांनी काय सांगितलं की ही जी पंचवीस तारखेची जी परीक्षा आहे ती आम्ही पुढे ढकलत आहोत आणि त्याच्याच बरोबर तुमची जी कृषी सेवेला याच ऍड मध्ये समाविष्ट करण्याची जो निर्णय आहे, तुमची मागणी, ते सुद्धा आम्ही सरकार म्हणून, महायुती म्हणून आम्ही मान्य करत आहोत, हे त्यांनी आज ट्विट केलं, बरोबर का नाही? आता याच्यात मी कंबाईन वर येतोच, पण ह्या दोन मागण्या ज्या तुम्ही सर्वजण करत होतो, काल आदरणीय पवार साहेबांशी मी बोललो, साहेबांचं मत आलं काय चाललंय, मी म्हणलं साहेब आमचं कुणीच ऐकत नाही, आम्ही अधिकाऱ्यांशी बोलतोय, मुख्यमंत्री ऐकत नाही. पोहोचण्याचा प्रयत्न केला तर मग साहेबांनी रात्री जेव्हा आम्ही अकरा वाजता त्यांच्याशी बोललो, मी फोन नव्हता केला, शेवटचा फोन त्यांचा आला होता. कारण मी दुपारी सांगितलं होतं काही मुलं आता उपोषणाला बसत आहेत, पाऊस चालू आहे. साहेबांनी मला अकरा वाजता फोन केल्यानंतर त्यांनी विचारलं एवढंच की ते उपोषणाला बसलेल्या मुलांची तब्येत कशी आहे, पाऊस पडतोय का, महिला मुली आहेत.
आणि त्यांनी मला विनंती केली, मुली असतील तर कृपा करून तुम्हाला कसं जमतंय बघा, पण मुलींना तिथे रात्रभर थांबून देऊ नका. आणि मग त्यांनी अकरा वाजून अठ्ठावन्न मिनिटाला ट्विट केली. काय ट्विट केली की सरकारने जर या विद्यार्थ्यांच्या मागण्या मान्य नाही केल्या तर मी तिथं येईल. आणि जेव्हा पवार साहेब असं बोलतात तेव्हा धडकी कोणाला बसते? तुम्ही लढा जो लढला. त्याच्याच बरोबर काल जे काय सत्तेतल्या आमदारांचं चर्चा मुख्यमंत्र्यांबरोबर उपमुख्यमंत्र्यांबरोबर झाली आणि पवार साहेबांचा ट्विट की पवार साहेब येत आहेत हे ऐकून अधिकाऱ्यांना सकाळी साडेआठ वाजताच ऑफिसला यावं लागलं. दहाच्या आधीच त्यांना बैठक सुरू करावी लागली आणि मग त्यांनी हा निर्णय घेतलेला, ट्विट केला. आता आयोगाने दोन ट्विट केले, पण त्या ट्विट मध्ये कन्फ्युजन आहे. ते कन्फ्युजन मलाही समजतं. पण आता समजा एक व्यक्ती सत्तेतला जर बोलत असेल की मी ट्विट बघितलेलं आहे, क्लिअर ट्विट नाहीये, पण माझ्या पीएनी सत्तेत असणाऱ्या एका आमदारांची ट्विट आणि फोटो बघितलेला आहे, त्याच्यामध्ये काही प्रमाणे जे तुमची मागणी तसं लिहिलेलं आहे. आता उद्याच्या दिवशी इथं असणारे प्रतिनिधी जे याच्यासाठी उपोषण करतायत आणि लढतायत, त्याच्याच बरोबर इथं असणारे जे काही प्रमुख लोक आहेत, अशा आठ दहा जणांनी मला उद्या त्यांनी जर भेट घेतली तर त्यांच्या समोर मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांची मी वेळ घेईल. सात दिवसामध्ये सात दिवसामध्ये हे जे कन्फ्युजन झालेलं आहे कृषीचं आणि आपल्या एक्सटेन्शन जे केलं ती कधी होणार परीक्षा हेच माहित नाही आपल्याला. ते आपण एकत्रित उद्यापासून सात दिवसामध्ये मुख्यमंत्र्याबरोबर आपण समोरासमोर बसू आणि समोरासमोर त्या ठिकाणी जोपर्यंत तोडगा निघत नाही तोपर्यंत मी उठणार नाही असं पवार साहेबांनी त्या ठिकाणी बोललेलं आहे. आता पवार साहेबांनी बोलताना हेही सांगितलं, मी वेळ घेईल आणि समजा मंत्रालयात तरी मला वेळ मिळाली, अनेक वर्ष मी मंत्रालयात गेलो नसलो तरी माझ्या या युवांसाठी मी मंत्रालयामध्ये सुद्धा जायला तयार आहे.
ए, गाड्या बोलून घ्या जरा. आता आपला बोलणं झालं ना, ऐकून घ्या. आम्ही एवढा सहकार्य करतो, आम्ही खूप सहकार्य करतो, आम्ही खूप सहकार्य केला आहे. आम्हाला फोर्स करू नका. गाड्या बोलून घ्या तुम्ही जरा.
मॅडम, याला घेऊन चला, चला पोलीस स्टेशनला. काय काय करणार आहे? चला. चला.